हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. काय का नाही शुभ्रा, गुड मॉर्निंग असतं का म्हणा? आता आता गुड नाईट व्हायला आलं. गुड नाईट म्हण का बाळ. बाळ आमचं पळतंय सकाळपासून, तिसरी बार आहे. हो, आपण कंस दाव हो झाकलेली ज्वारी काढून खुडून आणली, कंस झाकून ठेवली. गावरान अशी छान ज्वारी खायला. हो का, इकडं अशी झाकले ते आणि इकडं खुडली. ही राहिलं होतं यो हितलं आणि पलीकडलं तेवढं सकाळी तेवढं तास 2 तास खुडले छान असं. तर इकडं बघ, तो कॅमेऱ्यात बघ की. हाय म्हण, नमस्कार, सबस्क्राईब करा, लाईक लाईक. कशी करते शुभ्रा बघा. शुभ्रा सर्दीने एवढी जाम झाली ना, चांगलं 4 ते 5 दिवस झालं तिला काही सुधर नाही. सोमवारपासून उद्या रविवार, परवा दिवशी सोमवार, 6-7 दिवस झालं. धरली वय आणि दुसरा आणतो म्हणला आणि धरली. होय हो. आईने कोंबडी धरली कापाय. हो का?
पोरांनी काय केलंय, 2-3 दिवस ज्वारी काढली, 3 दिवस बाया लावल्या, 3000 गेलं.
<laughs>
मग 3 दिवस आपण आणि पोरांनी ज्वारी काढली, मग 600 रुपयाची कोंबडी खाल्ली, मग काय होत? खाऊ दे का?
गावरान कोंबडी होय.
हा, गावरान ते.
<laughs> गावरान कोंबडी कापाय चालले. जा पकड, जा, व्हिडिओ काढते मी.
चल चल माझ्या.
कोंबी कोंबी कापायची आणि खायची.
थोडं आणखी
ती चालली वाटतं अण्णांच्यात. अण्णाच्या चालली, कुठे चालली?
तो तिथं ठेवलंय मी बिताडा हाय बघ त्या झाडाच्या.
हो का, धरली कोंबडी आईने. कोंबडी कापायची आणि खायची होय.
हो, जाळी लागली मला.
अयो, रक्त निघायला लागलं एक टिपका.
हातभर आणखी दमत करून बांधा.
थोडा आहे ना. चला तर म्हणलं गावात चाललं तर एक छान असा व्हिडिओ काढून टाका. होय, आज आपल्याला वाटण भाकरी करावं लागेल. होय, खोबरं खिसून छान असं आलं खोबरं आणि कोथिंबीर.
हा, लाईट आहे तर वाटण वाटून
तुम्ही म्हणसाल तर लय दिवस झाला आम्ही म्हणजे खाल्लेलं मटण चिकन अंडी काय असेल ती, म्हणून आज.
घे. चिकन आवडतच नाही मला.
मग ही काय या?
चिकन आहे.
मग गावरान कोंबडी या. होय, गावरान कोंबडी या, कापायची, न्यायची, खायची, न्यायची, कापायची आणि मग खायची, बरोबर का?
नाचणी पेरते.
इकत आणायच्यात आम्हाला अजून कोंबड्या. ही खुडकी झाली म्हणून कापायची, बरोबर का?
मरून 600 रुपयात मोठा असतो, अजून 100 टाक, 700 रुपये दोन कोंबड्या.
फटकी नाही बहु कमी.
ती पण त्याच्या खाली एक आहे.
पिशवी कोंबडी कापायची. हो, टाकली हो का कोंबडी. उघडल का आता गाडी?
हं.
हो का, गाडी टाकली कोंबडी. हो का? हा हा, गोट्यातली कोंबडी धरायची.
कुणाला लागलाय?
चला, ती जायच्या ते त्यांना मोबाईल द्यायचा आहे.
आता त्याला का सांगितलं का काय
तोपर्यंत हितली कोंबडी मी धरती, मला धरा येते का बघू आपण. हो का, गेली गोट्यात. लय नाही गवली ती, लय चाबरी या, गेली पळून.
हा?
होय म्हणा.
म्हणलं अंड्यांचं पैसे द्यायचे ते.
कोंबडी हलती हो का, लय हलती आहे. बरं थांबा, गोटा दावते तुम्हाला एकदा चकाचक धुतलेला आणि जाऊन देते ह्यांना, कारण की परत पण लय काम आहे इथं. घरची कामं सगळी आवरल्यात. चकाचक घर ही पुसून हो का, चकाचक गोटा गया धुवून काढले ते. कोंबडी परत बसली वाटतं,
उद्या सकाळ
बसली असेल आता, आईच धरते. तर असू द्या, बाय सगळ्यांना. आज आहे आमच्यात बेत, तुमच्यात कधी सांगा कमेंट करून, किंवा कधी झाला फुलं हो का.
सकाळ तरी ये मग.
एवढंच झाड म्हणजे राहिले किती आले ते, 1 2 3 4 5 6 7,
दादाला विचार केला, दादाला किती फोन केलाय ना.
आज 7 गुलाब आले ते. तर बाय बाय.